एक अर्थ आहे त्यातला विशेषण बहुतेक त्याच्यात नाही. तर असा त्या परमपुरुषाकडून प्राप्त होतो. तया अभ्यंगवाणे या ब्रह्माचे प्रयाणकाले प्राप्ते जो स्थिरावलेली चित्ते जाणून स्मरे बाहेरी पद्मासन रचनी उत्तराभिमुख वैसुनी जीवी सुख सुनी कर्मयोगाचे. की ते म्हणतात की त्या अभ्यंग या परमात्म्याबद्दल कुठलीही स्थिती वर्णन करायची म्हणजे ती काही पूर्णपणे सगळीकडून परिपूर्ण आहे तो परमात्मा. म्हणून तो म्हणाले की तो अभ्यंग आहे. वाणिया अभ्यंग वाणिया म्हणजे सर्वतः परिपूर्ण असलेला, कोणतीही अशी स्थिती नाही की जिथे त्याला व्यंग दाखवता येईल तुम्हाला की इथं हे कमी, इथं कमी, इथं कमी, इथं कमी असं, किंवा सगळीकडे हे एवढं तरी कमी आहे असं नाही. परमात्मा हा परिपूर्ण असलेला. अशा त्या ब्रह्माला ब्रह्माते प्रयाणकाले प्राप्ते हा पूर्णपणे संस्कृत शब्द वापरला जातो. प्रयाणकाले प्राप्ती पूर्णपणे सप्तमी सती सप्तमी वापरली. प्रयाणकाले प्राप्त झाला असताना जी स्थिरावणी चित्ते जाणून स्मरे, जो पुरुष आपलं मन स्थिरावून त्या परमात्म्यावर पूर्णपणे स्थिरावून तो त्याचा जाणून स्मरण ते बुद्धिपूर्वक त्याचं स्मरण करतो, सहज नाही, अगदी बुद्धिपूर्वक. ध्यान करायचं असेल तर बुद्धिपूर्वक करावं लागतं. सरळ स्मरण होणं हे एखादं बुद्धिपूर्वक होत नाही, पण ध्यान ज्यावेळेस करायचे तर ते तुम्हाला बुद्धिपूर्वक करावं लागतं. बुद्धिपूर्वक त्याचं स्मरण करतो, पण तो कसा करतो म्हणाले, आतून त्याचं स्मरण चालू आहे आणि बाहेर पद्मासन रचुनी, पद्मासनामध्ये कुठली व्यक्ती बसली उत्तराभिमुख बसुनी, म्हणजे सोडताना कसं बसलं पाहिजे योग्यानं, मग योगी कसा बसतो ते हे वर्णन केलेलं की पद्मासन घालून तो उत्तराभिमुख बसेल,
कशामुळे उत्तर असतो?
उत्तरेकडे जायचं उत्तराभिमुख. जीवी सुख सोनी कर्मयोगाचे आलं का? आणि क्रियायोगाने परमेश्वराला प्राप्त करून घेतो, म्हणजे उत्तरेकडे तोंड करून अंतःकरणात कर्मयोगाचा, जीवी म्हणजे अंतःकरणामध्ये सुख सोनी कर्मयोग आहे, कर्मयोगाचा सुख जो स्वीकारत असतो किंवा कर्मयोगाची अनुभूती जो प्राप्त करून घेत असतो असं तो उत्तरायणात जायचं, उत्तरेकडे जायचं ना, जायला दोन पंथ आहेत, एक उत्तर पंथ आहे, एक दक्षिण पंथ आहे. दक्षिण पंथाला गेलेले जे लोक आहेत ते पुन्हा वापस येतात, म्हणजे त्याला पितृमार्ग म्हटलंय, त्याला उपनिषदांनी पितरांचा मार्ग म्हटलाय, त्याला पुराणामध्ये स्वर्ग वगैरे म्हटलं. किंवा आपल्या ह्याच्यात जर बघितलं किंवा अन्य एक त्याला दुसरं एक नाव दिलं त्यांनी, सूर्यमार्ग किंवा चंद्रमार्ग.
आयन उत्तरायण दक्षिणायन असं नाही.
चालेल तसं समजायला काही हरकत नाही, पण असा काही नियम नाही आहे. कारण ब्रह्मसूत्रामध्ये पुढं शेवटी हाही विषय आलेला आहे की दिव्य महात्मा जर दक्षिणायनात गेला तर तो मोक्षाला गेला की नाही, हाही मुद्दा उचललेला आहे, प्रश्न उचललेला आहे. तर त्याने सांगितलं तो ज्यावेळेस जाईल तो दक्षिणायनात असेल, आता तो उत्तरायणात असेल. त्याच्यात उत्तर दिलं म्हणजे तो तेवढ्या ताकदीचा असतो की त्याला खरोखर ब्रह्मज्ञान प्राप्त झाले त्याला ह्या गोष्टी काहीच करत नाही. कळलं?
म्हणजे लौकिक काही गरज
हे उत्तरायण आणि दक्षिणायनाचा विचार कुठपर्यंत आहे माहिती आहे का? अहम ब्रह्मास्मी वृत्ती उत्पन्न होईपर्यंत आहे. म्हणजे बरेच लोक असे असतात की इथं खूप तप करतात, पुण्य मिळवतात, सगळं ब्रह्माचा त्यांना साक्षात्कारही होतो, पण अहम ब्रह्मास्मी वृत्ती होत नाही. मग अशा माणसाचं गमन कुठं, त्याच्याबद्दल हे सगळे विचार आहेत. तो जर दक्षिणायनात गेला असा माणूस तर तो वापस येणार. त्याला निर्गुण ब्रह्म साक्षात्कार झालेला नाही. निर्गुण म्हणजे अहम ब्रह्मास्मी असा साक्षात्कार, ब्रह्म साक्षात्कार सगुण ब्रह्माचा साक्षात्कार जरी झालेला असला तरी अहम ब्रह्मास्मी असा अनुभव आला पाहिजे त्याला.
वृत्ती आहे.
ते आपली तयारी तो साक्षात्कार झाला. तो जर नसेल झाला तर मग अशी माणसं ही सत्य लोकात जातात. तिथं काय होतं, सत्य लोकात दोन पद्धतीने जाणार, पण सत्य लोकात जी माणसं गेलेली आहेत त्याच्यात दोन प्रकार आहेत, हे लक्षात घ्या. सत्य लोकात एक या पद्धतीने उपासना मार्गाने गेले, विद्येनं गेले, त्याला विद्या म्हणतात. उपनिषदामध्ये विद्या शब्द हा या अर्थाने विद्या उपासना या अर्थाने विद्या आहे. अविद्यया मृत्युं तीर्त्वा विद्यया मृतमश्नुते असं वाक्य आहे उपनिषदामध्ये. त्याचा अर्थ काय? अविद्या म्हणजे कर्म आणि अविद्या म्हणजे उपासना. तर उपासनेच्या द्वारा काही लोक सत्य लोकात जातात.
आणि तिथं ब्रह्मचिंतन करतात. आणि मग ब्रह्मचिंतन करून ते ज्यांचे इथं मुक्त झालेले नाही, ज्यांना इथं अहम ब्रह्मास्मी साक्षात झालं नाही, ते तिथं वेगवेगळ्या लोकांमध्ये ब्रह्मचिंतन करून, ब्रह्माचं ध्यान करून, म्हणजे ब्रह्मचिंतन सतत ऐकून हा जो ब्रह्मदेव आहे आत्ताचा या कलियुगातला, आपल्या या कल्पाचा, या ब्रह्मदेवावर ते मुक्त होतात. परस्यांते कृतात्मानः प्रविशंती परमपदम, असे लोक आहेत. आणि काही लोक मात्र कर्ममार्गाने काही सत्य लोकात जातात. कर्ममार्ग करून कर्ममार्गाच्या द्वारा आणि ते कट्टर कर्म सांभाळून वगैरे करतात, ते लोक मात्र पुन्हा वापस येतात. म्हणून आब्रह्म भुवना लोका पुनरावर्तन अर्जुन हे जे या लोकांसाठी उपासना मार्गाने उपासनेच्या द्वारा गेलेले लोक पुन्हा वापस येत नाही. त्यातलं अजून एक गणित असं आहे की स्वर्गात पर्यंत वापस येण्याची प्रक्रिया आहे, पुढे वापस येत नाही शक्यतो, म्हणजे जे उपासनेने गेले होते. हा फरक.
कर्माना गेले सत्य लोकातल्या अवकाश येतात.
हो, म्हणजे कर्माने तुम्ही कुठे जाता वापस येत,
आणि अहम ब्रह्मास्मी वृत्ती तयार झाली तर लागली दुसऱ्या क्षणाला ती पण नष्ट होती.
वृत्ती नष्ट होईल, पण साक्षात्कार राहतो, वृत्ती जाते. ब्रह्माची वृत्ती उत्पन्न वृत्ती आहे ना ती शेवटी ती नष्ट होतेच. ती काय करते, ती स्वपरिनिर्वाह करणारी वृत्ती आहे, स्वतःही नष्ट होते आणि त्याच्याबरोबर सगळ्या जगाचे पाप करते ती. पण जीवनमुक्त असतो की त्याला वृत्ती होत नाही असं थोडीच आहे होते, पण त्या बाकीच्या वृत्ती जरा बाधित नाही म्हणून ते सोडून देतो. काम अविद्या लेशाने जीवनमुक्ती जातेच. अविद्या जरी नष्ट झाली तर अविद्येचा संस्कार असतो, तर त्या वृत्तीचा काही नाही.
मग कर्म, उपासना आणि तिसरी ज्ञान जे आहे, ज्ञानाशिवाय मुक्ती नाही.
हो,
मग ही अलीकडे फरक कर्म आणि उपासना, उपासने समजा हो
कर्माचं खूपच अलीकडे. उपासनेनं तुम्ही आनंदामध्ये 100% ज्ञान प्राप्त होण्याची परिस्थिती आहे. कर्मामध्ये जर तुम्ही अडकला तर ज्ञान प्राप्त होईलच असं नाही. जर तुम्ही अडकला तर तुम्ही मोठमोठे लोक भोगून याल वापस. क्षीणे पुण्य मजूर भविष्यातील न्याय आहे, पुन्हा पुन्हा वापस या.
ज्ञान
नाही, अहंब्रह्मात्मी वृत्ती झाली पाहिजे. उपासनेने काय होतं की ब्रह्मलोकात वेळेला तुमची अहंब्रह्माची वृत्ती होण्याची तयारी होते ना, हा फरक आहे. तिथं सुटलं तर तिथं अभ्यास चालतो.
पण आधी कर्म धरावं लागेल, नंतर उपासना,
हो, नंतर
आणि उपासना झाल्यानंतर अंतःकरण शुद्धी होऊन
मग चित्तशुद्धी होऊन मग तो साक्षात्कार. साक्षात्कार होण्यासाठी चित्तशुद्धी हे कारण तर आहेच आहे. पुन्हा काही प्रतिबंध याचा विचार करावा, काही वेळा काही प्रतिबंध असतात, तोपर्यंत साक्षात्कार होत नाही. लौकिक दृष्टीने आपण जसं त्याला परिहार म्हणतो की नाही, काही जण
प्रायश्चित्त.
नाही नाही लौकिक दृष्टीने त्या जसं आपण कुंडली वगैरे आपण पितृदोष वगैरे म्हणतो, हा जसा प्रतिबंध असतो, हाही प्रतिबंध कधी कधी तिकडे त्रास होतो. म्हणजे तुम्ही जर एखाद्याचे 6 पैसे जरी द्यायचे राहिला असाल, तेवढे ऋण तुमच्यावर राहिलं असेल तर तोही ब्रह्म ज्ञानाला प्रतिबंध करतो.
तिकडून यायचं.
ते मिळून यायचं. त्यांनी स्वामींना एकदा समाधीवर बसले सारखे ते 6 पैसे दाखवून लागले. तर त्यांनी पूर्व आयुष्यामध्ये म्हणजे संन्यासाच्या आधी त्याच्यावर वासुदेव शास्त्री होते, तर त्या दुकानदाराची उधारी 6 पैसे द्यायची राहिली होती, बाकी सगळी उधारी दिली होती, 6 पैसे द्यायची राहिली होती. तर त्यांनी ध्यानात यायला लागलं, ते तिथं गेले, त्याच्याकडे जाऊन आले. तर त्या माणसानं त्याच्याकडून ते कारण ते खातं बंद करून टाकलं होतं, तो मला 6 पैसे आले म्हणूनही त्यानं लिहून टाकलं होतं, त्यांना काही यायचं म्हणून लिहिलं नाही. पण ते म्हणे तू नाही म्हणलं तरी देव म्हणायला देव म्हणून तुला द्यायला लागतील तुला. काय त्यामुळे काय आहे की असेही प्रतिबंध तुमच्या समाधीमध्ये येतात. समाधीमध्ये त्या वृत्ती उत्पन्न व्हायला असे सुद्धा प्रतिबंध असतात, लौकिक प्रतिबंध, अलौकिक प्रतिबंध असे पण आहेत.
हे द्यायच्याच बाबतीत आहे ना, यायच्या बाबतीत नाही आहे.
नाही, वासना कशी
समजा तुम्ही काहीच नसेल तुमच्या डोक्यात तयार तर काही नाही.
तो विषय सोडून द्या. पण जर तुमची जर त्याच्यात घेण्याची वासना असेल तर, वासना जर असेल तर म्हणजे वासनेमध्ये हा प्रश्न आहे, असे खूप प्रतिबंध आहेत. चित्तशुद्धी होऊन मग ते होतं, म्हणून काही वेळा इथं होत नाही त्याला. पण हे पण साधारणपणे जनरल असा मात्र आहे की शक्यतो ज्ञानी मनुष्य जो आहे आणि तो महात्मा पुन्हा वापस येत नाही असं साधारणपणे आहे, तो महात्मा उत्तरायणात जातो. हे स्थूल आहे, हे लक्षात घ्या. आणि ज्यांना पुन्हा वापस यायचं आहे ते महात्मे दक्षिणायनात जातात.
आमचं मी मागं तुम्हाला सांगितलं होतं की ते कृष्ण पक्षातच जातात, शुद्ध पक्षात जात नाही, शुक्ल पक्षात. पहा तुम्ही सगळे महात्मे, जेवढे महात्मे आहेत ते सगळ्याचे ते पुण्यतिथी कृष्ण पक्षात होतात. उत्तरायण दक्षिणायन लागू नाही त्यांना, पण साधारणतः कोणताही महापुरुष घेतला तर ते वद्य पक्षात गेलेला आहे.
चिंतन करावं लागेल तसं.
हा, ते माझं म्हणजे माझ्या चांगलं आहे ना, ते पाहते ते शुक्ल पक्षात जातच नाही. तर मग कोणी ज्ञानेश्वर महाराज घ्या, नामदेव महाराज घ्या, तुकाराम महाराज, कोणतेही महाराज, नाथषष्ठी घ्या, कोणती घ्या,
आषाढ शुद्ध प्रतिपदा टेंबे स्वामी महाराजांची समाधान
समाराधना आहे. म्हणजे अमावस्याला गेले असते
नाही, आषाढ शुद्ध प्रतिपदा आषाढ प्रथमे दिवसाची शुद्धच आहे
ते
टेंबे स्वामी महाराजांचं. असं काही नाही आहे. वारकरी संप्रदायात कदाचित तसं असेल कोणत्या पक्षात, पण खूप महात्म्य आहे. तुम्ही जर असं तुम्ही बघा साधारणपणे पंचांगात बघा, त्याच्यात तुम्हाला दोन्ही पक्षामध्ये अनेक महात्म्यांचे हे सापडते, काय पुण्यतिथी सापडते. पण अहमब्रह्मास्मी वृत्ती उत्पन्न होणे हे आवश्यक आहे. ती झाल्यानंतर ते अमावस्येला गेलं काय, पौर्णिमेला गेलं काय, काय काही फरक पडत नाही, कुठे गेलं काय. जसं त्या दादा मला सांगायचं सांगतो की त्यांना त्या श्याम इंग्रजींनी प्रश्न विचारला होता की महात्मा कसा झाला, जीवनमुक्त महात्मा कसा झाला. ते म्हणजे दाखवतो, चल फिरायला गेले होते 4 वाजता, रस्त्यात बसले ते, नालीच्या कडेला बसले, त्यांनी त्याला सोडून दिला. दाखवलं त्याला कसं जातो ते, तिथे काय होतं काय आता यांनी सांगितल्याप्रमाणे, पण काय दरबासन होतं काय होतं म्हणून सांगितलं की हे काय आहे, हे सामान्यपणे एका त्याला एक नियम आहे, म्हणजे साधारणपणे एक नियम असतो, पण काही विशेष लोकांसाठी नियम नसतात. तसं त्या अहमब्रह्मास्मी वृत्ती असलेल्या माणसाला कुठलाच नियम नाही,
शिवाय साधे नियम लागूच नाही.
त्याला कोणतेच नियम नाही. तर त्याला त्याच्या बाबतीत सगळंच सांगितलं की अत्र वेदा अवेदा भवती निस्त्रैगुण्य प्रतिविचारता कोविदिक कोण निषेधा हे जे वाक्य आहे हे शुकाचार्यांचं वाक्य, त्याला शुकाष्टक म्हटले आहे. त्याच्या प्रत्येक श्लोकातील शेवटचं ओळ की निस्त्रैगुण्य पथी विचारता को विधिक को निषेधा. त्रिगुणाच्या पलीकडे जो फिरतो त्याला विधी नाही, निषेध नाही. त्यामुळे त्याला दक्षिणायनात जाऊ नये, त्याला उत्तरायणात जाऊ नये,
पण आता हे जे योग सांगितलं आहे आणि समजा चित्त स्थिर केलं, ते आणलं, पण त्याला वासना जर झाली, माझा जन्म घेणे लागे वासने असं याचा कसं
तर ते होत नाही. त्यावेळेस ही स्थिती आहे.
जोपर्यंत तुमच्या मनात काही ना काहीतरी वासना आहे काय म्हणजे अशी, त्यावेळेस तर काही होत नाही. आता एखाद्याची मोठी वासना असू शकते, म्हणजे काही जण म्हणतात जसं अलीकडल्या काळातलं उदाहरण जर द्यायचं झालं तर दोन माणसांचं मी उदाहरण जोडून पाहिलेलं सांगतो. वरदानंद भारतींचं एक उदाहरण आहे. वरदानंद भारती ज्यावेळेस देह ठेवला त्यावेळेस त्यांना विचारलं होतं की आपण आता तुम्ही मुक्त झाले का? तर म्हणजे मी म्हणजे मुक्त झालेलो नाही, म्हणजे मला अजून दोन जन्म घ्यायचे, माझ्या अजून दोन वासना राहिल्या. एक मला मोठं राजकारणी व्हायचे, ते एक राहिले म्हणजे, आणि एक महात्मा महंत व्हायचे. ह्या दोन वासना राहिलेल्या आहेत. ते झाल्यानंतर मग मी नाही. तर हे काय झालं, अशा वासना येतात, पण ह्या वासना आधीच्या असल्या आलं म्हणजे, पण ते त्या क्षणी आता ज्या क्षणी देह सोडतोय त्या क्षणी त्या वासना येत. तुमचं जे विचार आहे की त्यावेळेस तो त्या क्षणी येत नाही.
हा हा,
त्याला ही एवढं प्राण आवेश आणून ठेवणे त्याला ही वासना येत नाही.
म्हणजे इकडं काही इकडं
जसं ज्ञानेश्वरांच्या सुद्धा वासनेमुळे ते एकनाथ महाराज झाले ना. ज्ञानेश्वरांचं जे उदाहरण आहे ते का बासमती तांदळाच्या वासामुळे ते सगळं झालं. काय काय असेल ती काय किती क्षुल्लक वासना आहे, म्हणजे जाता जाता झालेली वासना आहे. याचं एक कारणही आहे, दुसरं एक त्यांच्या लीला पण आहे. त्या ज्ञानेश्वरासारख्यांना एवढी वासना काही त्रास देते
दुसरं
देऊ शकत नाही, तर त्यांना काहीतरी जन्मासाठी निमित्त लागतं, हे लक्षात घ्या, म्हणून त्यांनी ते केलेलं आहे. पण ज्यावेळेस असं अगदी ठरवून पुरुष जातो, ध्यान करतो वगैरे, त्यावेळेस वासना होत नाही.
वास्तव म्हणजे आता वरदानंदाच्या आधीची मग वासना.
आमच्या गुरुजींचं आहे तसं. मी त्यांना एकदा विचारलं, त्यावेळेस त्यांनी मला जे उत्तर दिले ते म्हणले की नाही, मी पुन्हा वापस येणार असेल. त्यांच्या डोक्यातून ते अजून गेलेलं नाही कार्य वगैरे करत, पुन्हा वापस येणार. आणि त्यामुळे बघा ते, आणि त्यांनी एक प्रकारे ते प्राण रोखून ठेवल्यासारखं झाला होता. म्हणजे ते जोपर्यंत औरंगाबाद नव्हतं तोपर्यंत प्राण नाही गेला. औरंगाबाद मधून संध्याकाळी रात्री आले, सकाळी त्यांनी प्राण सोडलाय. सावरगावला आलो म्हणून कळलं की त्यांनी प्राण सोडून दिले. त्यांनी काय मला सांगितलं होतं, म्हणजे मला काही खूप जणांनी सांगितलं होतं त्यांनी की मी सावरगावलाच देह ठेवणार काही तरी झालं.
त्यामुळे त्यांनी तो तोपर्यंत ते रोखून ठेवलं जातं.
ICU मध्ये तिथं होते बरेच दिवस.
तर काही होत नाही, काही प्राण भोगले होते. तर ते असं आहे नाही, म्हणजे काही वेळा काही वासना असतात, त्या कार्याप्रती वासना असतात, जन्म माणसाप्रती वासना असतात. पण ह्या लोकांनी त्या वासना त्यांना त्यामुळे जन्म घ्यावे लागतात, हे असं नाही. पण कसं असतं की या लोकांच्या ज्या वासना आहेत म्हणून ते समाज टिकतो, हे त्याला एक कारण आहे. समाजाला सुद्धा अशा लोकांची गरज आहे ना.
जगाच्या कल्याणासाठी समजा
हा, की जगाच्या त्यामुळे त्या वासना त्यांना होणं ही कदाचित परमेश्वराची पण इच्छा असते. हे निघून आता मुक्त झालं कसं वाटतं. जसं काही लोक आता हे सूर्य, चंद्र, इंद्र, वरुण, ब्रह्मदेव हे कसे की एक कल्पापर्यंत हे जीवनमुक्त असून सुद्धा एक कल्पापर्यंत त्यांना ते काम करावं लागतं. अधिकारी आहे, जीवनमुक्त आहे ते वस्तू काय, त्यामुळं अधिकारी पूर्व अधिकाराप्रमाणे काम करावं लागतं. पण जसं 1000 वर्ष झालं तर हा सूर्य मुक्त होणार आहे, स्पष्ट आहे. ब्रह्मसूत्र शंकराचार्यांनी दुसरं लिहिलंय. पण ते तोपर्यंत त्यांना थांबावं लागलं ना, जीवनमुक्त असू सुद्धा. एक कल्प म्हणजे आपले कितीतरी जन्म जातात. आपल्या ब्रह्मणा द्वितीय परार्ध, ब्रह्माचा दुसरा प्रहार चालू आहे दिवसाचा. आता बघ आपण किती वेळ जन्म घेतो असेल आतापर्यंत, आपल्या एवढ्या जन्मापर्यंत आपल्या कितीतरी एवढ्या कल्पापर्यंत त्यांना विचार करणार तर ते जगाच्या राहटीसाठी त्यांना थांबणंच. त्यामुळे अधिकार स्थिती अधिकारी का जोपर्यंत अधिकार आहे तोपर्यंत त्यांना राहावंच लागतं. पण तोपर्यंत ब्रह्म ज्ञान तसंच राहतं.
तेवढा काळ त्यांचा जाईल
त्यांना तेवढं त्यांना मग ते त्याप्रमाणे मग ते लौकिक सगळं त्यांना मग ते इंद्राच्या गोष्टी घडतात, सगळं घडतात. पण याने त्यांना त्याच्या मूळ जीवन मुक्तीत्वावर बाधा येत नाही. प्रारब्धामुळे सगळं घडलं जातं. तसंच म्हणजे अधूनमधून राक्षस येतात, त्याला काढून टाकतात, ते सगळं त्यांचं प्रारब्ध आहे.
किंवा ग्रहण होणार
मरण लागते, हे सगळं त्यांचे प्रारब्ध आहे या लोकांचे, ते त्यांना भोगावं लागतं. कारण ते त्यांचं प्रारब्धच आहे की हे असं बसणार तर हे होणार आहे. असं बाहेरी पद्मासन रचुनी उत्तरायोग वैसुनी जीवी सुख सुनी कर्मयोगाचे आंतु मिलनेनी मनोधर्मी स्वरूप प्राप्तीचे प्रेमी आपोआप संभ्रमे मिळावया. आणि आतून कशी स्थिती स्थिती असते म्हणाले तर सगळे धर्म जे आहेत मोक्ष धर्माने एक रूप होतात, स्वरूप प्राप्त व्हावी म्हणून त्या प्रेमानं आपोआप मिळण्याच्या लगबगीनं ते सगळे जे धर्म जे आहेत ते एकवटतात म्हणाले. आणि आकलने योगे मध्यमा मध्यभागे अग्निस्थानी निघे ब्रह्मरंध्रा. आणि बरोबर या पद्धतीनं योग आकलन झाला की बरोबर त्याच्या मध्यमा म्हणजे काय सुषुम्ना नाडी, बरोबर मध्यमा या सुषुम्ना नाडी, सुषुम्ना नाडीतून अग्निस्थानातून ते निघून ते ब्रह्मरंध्रामध्ये ती ही जाते. काय कुंडलिनी ज्याला म्हणतो आपण. मध्यमा मध्ये योगे मध्यमार्गे अग्निस्थानी निघे, अग्निस्थानातून निघून वरती वरती म्हणजे खालून मुलाधारापासून निघून ती त्या इथपर्यंत पोहोचते आणि ब्रह्मरंध्रापर्यंत जाते. ते तर अचेत चित्ताचा सागर तो आहात प्राणा कसे मानतो, ते तर प्राणोगगना अंतु संचरे का. आणि मग प्राणवायू आकाशात प्रवेश करतो. आता एकदा योगाभ्यासाने तिथे गेलो, प्राणवायू कुठं होतो? आकाशामध्ये जातो. काय होतं तर यांचे सगळे जे कला आहे म्हणजे ज्या ज्या कलेने जे तयार झालेले, म्हणजे आकाशाच्या सात्विक गुणापासून आपण श्रोत्रेंद्रिय झालेले, पंचज्ञानेंद्रिय पंचमहाभूतांच्या सत्वगुणापासून झाले, पंचकर्मेंद्रिय पंचमहाभूतांच्या रजोगुणापासून झालेले, तर हे तिथं तिथं मिळून जातात हळूहळू. ते तर प्राणोगगनांतु संचरे का, प्राण गगनामध्ये प्रवेश करतो, प्राणवायू आकाशात प्रवेश करतो. ते तर काय होतं, जड क्षेत्राचा संबंध जो वरवर कल्पना मानतो तो नष्ट होऊन जातो, सगळं नष्ट होऊन जातो. आणि मग परी मनातील स्थिती धरीला भक्तीच्या भावना पडला योगबळे आवडला सज भूमी. आणि तो संबंध संपला की त्याचं जे मन आहे ते फक्त भक्तिबळाने युक्त होऊन आवरून ते काय म्हणतात त्याला परी मनातील स्थैर्य धरीला, मन त्याचं स्थिर राहतं त्या एका त्याच्यावर. भक्तीच्या भावना पडला योगबळे आवडला सज्ज होऊन, योगबळाने तो त्या सगळ्या चित्तवृत्तीने आवरतो, सज्ज होतो. आणि मग तो जडा जडा ते विरवितो. मी आता जर म्हटलं तर जडामध्ये आपला एक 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 तत्व विरवित राहतो. मग धुलका माझी संचरतो पहिले ते तैसा घंटा नादू लयतो, घंटी सीत होय, तिथं ते थोडासा घंटा नाद वगैरे आला लागतो. आणि मग का झाकली घटीचा दिवा नेण्याची काय झाला किंवा या रीती तो पांडवा देह ठेवी. आणि जसं झाकलेला दिवा त्या कायचा नाही आज आपल्याला काही नाही असं वाटतं, समजा तो नेहमी झाकलेला दिवा जसं दिसत नाही तसा हा नसल्यासारखा होऊन जातो, एकदम नष्ट होऊन जातो. नेणीचे काय झाला किंवा का झाकले घटीचा दिवा नेणीचे काय झाला केव्हा केव्हा तो नष्ट झाला हे कोणालाही लक्षात येत नाही. त्या रीती जो पांडवा देह ठेवी तो केवळ परब्रह्म जया परमपुरुषाचे नाम ते माझे निज नाम होऊन ठाके. ते माझं स्वरूपच होतं. निज नाम म्हणजे माझं स्वरूप. ते या पद्धतीने ते ठेवणारे जे कोणी असतील त्या लोकांचं त्या पद्धतीने म्हणजे त्याला समाधी ज्याला आपण म्हणतो ती समाधी अशी असते. काही वेळा समाधी मध्ये काय आहे की प्रत्येक जण समाधी जो घेतो तो प्राण आल्यानंतर म्हणजे ती वेळ आल्यानंतरच जातो. त्याची एक समाधीची वेळ ठरलेली असते, त्यावेळेस तो जातो. जसं आपले मृत्यू
शुद्धीवर होतो की नाही पुन्हा समाधी उतरतो की नाही?
नाही, आता उतरत नाही. सामान्य समाधी आणि महासमाधी हा फरक आहे. सामान्य समाधीत देह टिकलेला असतो. आता देह टिकत नाही, कारण देहाचे सगळे जडा जडाचे विवृत्ती म्हणायला प्रत्येक पदार्थ याचा देहच तयार होत नाही, हे लक्षात घ्या. योग्याचा ते मोठा प्रॉब्लेम आहे. कोणता तरी एखाद्या योग्याला जर देह हे केला, विकृती केला, ते काही योगी लोक जे आहेत की त्याला काय प्रवेश करतात, शंकराचार्यांनी सुद्धा काय प्रवेश केलीच नाही. त्यांनी आपल्या शिष्याला सांगितलं मला शरीर लक्षात करून ठेवा. तर शरीरामुळे तर कोणा वापस येत नाही ना, आत्मा जाणार कुठून? आत्मा जाणार कुठून? शरीर पाहिजे.
संज्ञा नाही, हा समजा बसला संज्ञा आहे त्यांना आपल्या तर मग त्याला हे सगळं चित्त निरोध करण्यासाठी हे करण्यासाठी त्याला पुन्हा पुन्हा देहा समाधी उतरावं लागेल की नाही?
आता समाधी उतरायची काय गरज आहे? ती महासमाधी आहे ना, ती महासमाधी आहे. एरवीची समाधी मध्ये ते होईल की एक हा एक प्रक्रिया काय करायची, पण महासमाधीत नाही, महासमाधी बोलत नाही, काही बोलत नाही.
विद्या आपोआप नष्ट होतो.
नष्ट म्हणजे हे बाकीचं नष्ट होतं, तो चैतन्य स्वरूपच होतं ना. म्हणजे ते कसं आहे, त्या दिवशी मी त्या प्रवचनामध्ये की एक वाटीतलं दूध त्या दुधात टाकून दिलं वाटीला, आता काढा बघ, याच वाटीतलं दूध काढा, कसं आहे असंच आहे काय, एक रूप होतं.
नाही पण प्राणवायू स्वरूप पदार्थ प्राणज्योत जात
प्राणज्योत नसते.
समजत नाही,
प्राणज्योत म्हणण्याची पद्धत आहे. ज्योत जी असते ती आत्म्याची असते,
कारण वायू स्वरूपात त्यांनी जे वर्णन केलं
प्राणावायूच आहे. सगळे इंद्रिय सगळे सगळे प्राणामध्ये लीन होतात, हे लक्षात घ्या. प्राण अव्यक्तात लीन होतो. अव्यक्त बाजूला झालं की आत्मा लीन होतो.
ज्योत वगैरे काही
मुख्य मोक्ष काळ म्हणजे अमरमात्र या वृत्तीचा जो मोक्ष, तिथं असे ज्योत निर्माण वगैरे काही नसतं.
दोन द्रव्याचं एकीकरण म्हणजे अद्वैत नाही आहे, एकच द्रव्य असतं अद्वैत. दोन द्रव्य एकत्र झाले असं नाही. एक दिवस वीज मिसळली टीव्ही मध्ये दाखवतात, ते काहीतरी प्रतीक म्हणून तुम्हाला समजून सांगण्यासाठी केलेलं थोडासा प्रयत्न, पण तेच खरं असं नाही. लक्षात आलं का?
बस झालं ना.
त्याच्यात जाऊन मिसळला म्हणजे दुसरा झाला मग.
मिसळण्यासाठी अडथळा होता तो बाजूला गेला की आपोआप मिसळणार. आकाशामध्ये घट फुटला, आकाश काय मिसळलं सांगा मला. कसं आकाश मिसळलं मग आकाशात
नाही, ती कसं आहे म्हणजे परिच्छिन्न झालं
काय परिच्छिन्न कुठं झालं होतं?
आकाश त्या ह्याच्यामुळं घटामुळे आकाश त्याच्यामध्ये घटाकाश झाला तयार.
काय परिच्छिन्न झालं होतं? तसं तो घटाकाश तयार काय झाला?
म्हणजे कोण
त्यावेळेस ते महाकाश नव्हतं का? त्यावेळेस ते महाकाश नव्हतं का?
नाही, महाकाशच होता ना, पण त्याला हे आलं ना.
महाकाशच होतं ना. आणि या घटाने त्याला काही तोडलं का? ते दुसरं त्या आकाशापासून वेगळं झालं का? ते वेगळं झाल्यासारखं झालं, वेगळं नाही झालं. तसं शरीराधिकांनी चैतन्य वेगळं झाल्यासारखं वाटतं, वेगळं नसतं. म्हणून ते म्हटलं हे, म्हणून ते शब्द फार चांगले आहेत की ते जे विवर म्हणजे ते जे जडतत्व जे आहे, कला आहे, त्या कला ज्या त्या कलामध्ये विवरल्या. 16 कला शरीरामध्ये, तथा कला पंचदश प्रतिष्ठिता असं आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या कला त्या त्या कलामध्ये विसरून गेल्या. आता राहिलंच नाही, आपणच गेलं, म्हणून ते ब्रह्म झालं. असे
आपण जे म्हणजे
आपण काय आहे की आपल्यावर संस्कार द्वैताचा असल्यामुळे आपण द्वैत भाषेतच आपण सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करतो, म्हणून उदाहरणं आपल्याला तशी द्यावी लागतात तुम्हाला ते सत्य परिस्थितीपर्यंत नेण्यासाठी. पण ब्रह्मस्वरूप होतो म्हणजे नेमकं काय होते, तो ब्रह्मस्वरूप झाला त्यालाच माहिती आहे. तिन्ही गोडीमधला जो फरक आहे हा कोणाला कळेल तर ते तिने खाल्ले त्यालाच कळेल. तुम्ही किती समजून सांगितलं तरी कळणार नाही. तसंच प्रकरण आहे सगळं. त्या अनुभवाची स्थिती आहे. अवधूत.